नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज एक पॅट्रॉक्स कंपनीचा कॉल होता चाकणमध्ये बांबोलीला. त्या कंपनीची ऑटोमेशन लाईन बंद पडली होती. त्यासाठी आपण आज या कंपनीमध्ये आलेलो आहेत. ॲटो लाईन चालत नाही, तिथे प्रेस Machine येतात, मेटलचे डबे बनवतात आणि त्यांची ऑटोमेशन लाईन बंद पडल्यामुळे आपण आज पॅनल वायरिंग चेकिंग करण्यासाठी घेतले. त्यांचं एक इनपुट येत नव्हतं सेन्सरचं, त्याची वायर ट्रेस करतोय मी. ते तुम्हाला जी वायर मी खेचलेली दिसते ती एक मला वायर ब्रेक सापडली त्या सेन्सरची. ती पण आपण त्या ठिकाणी पण एक स्पेअर वायर यूज करणार आहेत. जी मी आता वायर ओढतोय ना ती पण एक मला ब्रेक वायर सापडली. अजून एक दुसरे एक 3-4 इनपुट येत नाहीत, ते पण मी चेक करणार आहे. ही एक त्यांची कंट्रोल केबल आहे, पूर्ण तो बंच मी एक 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 केबल ट्रेस करतोय मित्रांनो.